आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार यांनी आज महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. 62 वर्षीय सुनेत्रा पवार या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरल्या आहेत. गेल्या 28 तारखेला विमान अपघातात त्यांचे पती आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अचानक झालेल्या निधनानंतर हा घटनाक्रम घडला आहे. तत्पूर्वी मुंबईतील विधानभवन संकुलात दिवंगत अजित पवार यांच्या कार्यालयात झालेल्या पक्षाच्या विधिमंडळ गटाच्या बैठकीत सुनेत्रा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळ पक्षाच्या नेत्या म्हणून एकमतानं निवड करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज भारत अरब परराष्ट्र मंत्र्यांच्या दुसऱ्या बैठकीसाठी नवी दिल्लीत आलेल्या अरब देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या शिष्टमंडळाची, अरब लीगच्या सरचिटणीसांची आणि अरब शिष्टमंडळांच्या प्रमुखांची भेट घेतली. या बैठकीदरम्यान पंतप्रधानांनी भारत आणि अरब जगतामधील सखोल आणि ऐतिहासिक संबंधांवर प्रकाश टाकला. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी आज 24 तासांच्या कालावधीत विद्यार्थिनींसह महिलांना 5555 ई सायकल्सचं वाटप करून एक नवीन गिनीज जागतिक विक्रम प्रस्थापित केला आहे. नागपुरातील दीक्षाभूमी इथं उद्या माघ पौर्णिमेनिमित्त महापरित्राण पाठ धम्मदेशना कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी आणि भिक्खू भिक्खुणी संघ आणि उपासक उपासिका संघाच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. नागपुरातील भांडेवाडी डम्पिंग परिसरातील आज दुपारी 3:30च्या सुमारास भीषण आग लागली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन पथकाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत आग नियंत्रणात आणली. मनपाच्या अतिरिक्त आयुक्त वसुमना पंत यांच्यासह अधीक्षक अभियंता डॉक्टर श्वेता बॅनर्जी, मुख्य अग्निशमन अधिकारी तुषार बारहाते यांनी ताबडतोब घटनास्थळी भेट दिली. नागपूर महानगरपालिकेनं अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित केलेल्या महिला उद्योजिका मेळावा 2026चं आज रेशीमबाग मैदानात दक्षिण नागपूरचे आमदार मोहन मते यांच्या हस्ते थाटात उद्घाटन झालं. अध्यक्षस्थानी नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी होते. यावेळी आमदार कृष्णा खोपडे तसंच अनेक नगरसेवक प्रामुख्यानं उपस्थित होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.